स्वामी कृपा आपल्यावर झाल्यावर आपल्या आयुष्यामध्ये काय बदल घडतात, तुम्ही सुद्धा यातले काही अनुभव जे आहे ते अनुभवले आहेत का? तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की स्वामी भक्ती करा करावीशी वाटते, पण ती करायची कशी आणि स्वामी भक्ती म्हणजे नक्की काय, स्वामींची सेवा कशी करायची, असा प्रश्न आपल्याला बऱ्याचदा पडतो किंवा आपण बऱ्याचदा विचारतो सुद्धा. म्हणजे मी नामस्मरण करू का, की मी रोज नित्यसेवा करू, मी कुठली पोथी वाचू, मी मानसपूजा करू का, किंवा मी स्वामींच्या दर्शनाला इथे जाऊ का, अक्कलकोटला जाऊ का, तिकडे जाऊ का, असा प्रश्न आपल्याला पडत असतो. बघा, मुळात स्वामींची सेवा आपल्याला करायची आहे, करावी हा विचार मनात यायला सुद्धा आपल्याला स्वामींची कृपा प्राप्ती व्हावी लागते. कारण असंच उठून कोणाच्या पण मनात नाही येत की नाही मला स्वामींची सेवा करायची. आपल्या डोक्यामध्ये हा विचार आहे ना की मला स्वामींची काहीतरी सेवा करायची आहे, याला सुद्धा खूप भाग्य लागतं. आपले काहीतरी आप-, आपण पूर्व काहीतरी पुण्य कमाव कमा कमवलेलं असतं, तर त्यामुळे आपल्या डोक्यामध्ये असे विचार यायला यायला लागतात. सेवा करायची आहे असा मनात विचार आला ना की समजून घ्या तुमचं इथून पुढे सगळं काही चांगलं होणार आहे. एखाद्या देवाची भक्ती करताना त्याच देवाची भक्ती मी का करत आहे, त्याचं कारण काय आहे, म्हणजे असे बरेचसे प्रश्न आपल्या मनामध्ये येत असतात. तर बघा, याबद्दलच काही अनुभव किंवा काही गोष्टी ज्या आहे की त्या तुम्हाला जर सांगितल्या तर तुम्हाला काही तुमच्या मनामध्ये शंका असतील, प्रश्न असतील तर ते तु-, सु-, सुटून जाऊ शकतात, तुम्हाला त्या प्रश्नांचं उत्तर मिळू शकतं. तर बघा, अनेक जण गुरुवारी स्वामींच्या मठामध्ये जातात आणि मी स्वामींचं करतोय म्हणजे ही स्वामी सेवा झाली का, देखावा करण्यासाठी लोकांना दाखवण्यासाठी आपण जातोय का? तर बघा, असं अजिबात नाहीये. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, महाराजांचं दर्शन घेतल्याशिवाय आपला एकही दिवस न जाणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तुमच्या देवघरामध्ये स्वामींचा फोटो असेल, देवघरामध्ये मूर्ती असेल तर तुम्ही रोज स्वामींची स्वामींकडे बघतात, बोलतात, स्वामींना मुजरा करतात, ही सुद्धा एक सेवा झाली. म्हणजे सेवा म्हणजे तुम्ही किती जास्त वेळ बसताय, दोन तास बसताय का चार तास बसताय का, म्हणजेच तुम्ही स्वामी सेवेकरी झाला असं अजिबात नाहीये. तुम्ही स्वामींसाठी किती मनापासून किती वेळ देताय, म्हणजे बघा तुम्ही एकच मिनटं स्वामींसमोर बसताय आणि स्वामींकडे बघून तुम्ही अगदी मनापासून जे काही आहे, जसं बघा आपण आपल्या आई वडिलांना कसं मनापासून सगळं सांगत असतो, घरामध्ये आपण आपल्या नवऱ्याला आपल्या बायकोला बघा जे काही आहे ते आपण सांगत असतो. त्याचप्रमाणे जेव्हा तुम्ही स्वामींसमोर बसून त्यांना सगळं तुम्ही मांडलेलं आहे आणि त्यांच्यासमोर तुम्ही सगळं काही मानतात, ही खरी स्वामी सेवा झाली. आणि आपण बघा दोन मिनटं बसून त्यांचं काहीतरी नामस्मरण करतोय, ते दोन मिनटं आपण फक्त स्वामींनाच देतोय. तर बघा याला खरं स्वामींची भक्ती आहे किंवा आपण स्वामींसाठी काहीतरी करतो आहे किंवा आपण म्हणतो ना की स्वामी माझे सर्वस्व आहे असं आपण मानायला हरकत नाही. बघा आजकाल आहे ना आपलं जीवन इतकं धकाधकीचं झालेलं आहे, म्हणजे स्त्री घ्या की पुरुष घ्या, स्त्रीसुद्धा म्हणजे घरचं सगळं सांभाळून त्या बाहेर जॉबसुद्धा करतात. म्हणजे दहापैकी जवळपास आठ ते नऊ महिला ज्या आहेत त्या वर्किंग असतात. तर त्यामुळे ना आपल्याला दोन दोन तास सेवा करणं खरंच जमत नाही. मग अजिबात आपल्याला काळजी करायची नाही, फक्त तुम्ही ठरवून घ्या सकाळ संध्याकाळ स्वामींसमोर आपल्या देवाऱ्यासमोर आपल्याला दिवा अगरबत्ती लावायची आहे. पाच मिनटं तर आपण आपल्या दिवसातले सकाळी पाच मिनटं संध्याकाळी पाच मिनटं एवढे तर आपण देऊ शकतो.
तुम्हाला देवासमोर दिवा अगरबत्ती लावून स्वामींना मुजरा करायचा आहे. स्वामींचं नामस्मरण श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं आपल्याला लावायचं आहे. यानंतर बघा अजून तुम्ही काय करू शकतात की तुम्ही जेव्हा कामामध्ये असतात, तुम्ही प्रवासात असतात वगैरे, त्यावेळेस स्वामींचं तुम्ही तारक मंत्र ऐका. अशक्यही शक्य करतील स्वामी, हे तुम्ही ऐका. जेवढं तुम्ही म्हणजे तुमच्या रिकाम्या वेळेमध्ये तुम्ही अशा गोष्टी करतील ना, तर तेवढं तुमच्या बाकीचे प्रॉब्लेमसुद्धा दूर जातील. तुमच्या मनामध्ये वाईट विचार येणार नाही, नकारात्मक विचार येणार नाही. आणि जेव्हा मनामध्ये असे वाईट विचार, नकारात्मक विचार यायला लागतात तर त्यावेळेस आपण कुठेतरी मागे पडतो. म्हणून अशी वेळच येऊ नका की नका येऊ देऊ की तुम्ही काहीतरी वाईट विचारांचा सुरुवात कराल. कंटिन्यू तुम्ही बघा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा आपण स्वामींचं नाम जप केलं पाहिजे. आजकाल बघा संसार म्हणजे प्रपंच करणं सुद्धा इतकं कठीण झालंय की बरेचसे प्रश्न उभे असतात. तर त्यामुळे मन जे आहे ना आपलं बऱ्याचदा उदास असतं. सतत आपल्याला काहीतरी आपल्या भविष्यामध्ये येणारे विचार जे आहे ते आपल्याला त्रास देत असतात. आणि अशा कित्येक विचारांचा अतिरेक झाला की आपलं शरीर आणि मन जे आहे दोघं थकून जातं. म्हणजे आपण काही काम करत नाही तरीसुद्धा आपलं शरीर आणि मन दोघं थकून जातं आणि मनासारखी सेवा घडत नाही. तर त्यामुळे बघा आपण देवासमोर बसतो पण मग आपल्याला वाटतं की खरंच आपण व्यवस्थित सेवा करतोय का, किंवा आपल्याला वाटतं की देवाने मला काहीतरी असा कौल दिला पाहिजे की ज्यामुळे मी जी सेवा करते ती बरोबर करते, त्यामुळे देव म्हणजे देव प्रसन्न होता, असा काहीतरी कौल मिळाला पाहिजे असं आपल्याला वाटत असतं. म्हणून बघा स्वामी सेवा करताना सर्वप्रथम आपण आपलं मन जे आहे दोन मिनिटांसाठी तरी एकाग्र केलं पाहिजे. जीवनाच्या नेमक्या कुठल्या टप्प्यावर महाराज आपल्याला भेटतो आहे, वयाच्या पंचवीसाव्या वर्षी की पन्नाशी ओला ओलांडल्यानंतर नक्की कधी, तर हे आपलं आपल्यालाच कळायला पाहिजे. तुम्हाला बघा आता आत्ता मी जे पण काही तुमच्याशी बोलते तर यामध्ये बघा माझे काहीतरी स्वतःचे अनुभव आहेत किंवा मी सुद्धा स्वामींची सेवा अगदी लहानपणापासून करते असं नाही आहे. कुठेतरी मला सुद्धा काहीतरी अनुभव आले आणि त्यानंतर मी सुद्धा सेवा सुरू केली आणि स्वामींना सर्वस्व मानायला लागली. तर अशी स्थिती आपल्या बाबतीत येते कधीतरी. आणि हे तुम्हाला फक्त बोलण्यापेक्षा ज्यांच्या बाबतीत असं घडलेलं आहे त्यांना नक्की कळेल की मला काय म्हणायचं आहे. तर त्यामुळे मला सांगायचं एवढंच आहे की मी मांसाहार करतो किंवा मला वेळ मिळत नाही, मग दोन दोन तास वेळ मिळत नाही म्हणून मी स्वामी सेवा करायची नाही का, तर असं अजिबात नाही आहे. तुम्हाला मनापासून वाटतं ना की स्वामींची सेवा करावी तर तुम्ही स्वामींची सेवा करायला सुरुवात करा. सेवा म्हणजे काय, रोज आपल्याला फक्त कमीत कमी गोष्टी काय असतात, अगदी सोप्या गोष्टी, त्यांच्यापासून तुम्ही सुरुवात करा. देवासमोर दिवा अगरबत्ती लावा, स्वामींना हात जोडून नमस्कार करा, स्वामींना मुजरा करा, स्वामींना जे काही तुमच्या दिवसभरामध्ये सांगितलं आहे ते तुम्ही सांगा. रात्री झोपताना एकदा स्वामींचं दर्शन घ्या आणि मग झोपा. स्वामींना मुजरा करून मगच झोपा. लहान मुलांना घरामध्ये तारक मंत्र वगैरे श्री स्वामी समर्थांचा मंत्र जप तुम्ही वेळोवेळी लावला पाहिजे आणि आपोआपच मग वाईट गोष्टी सुच सुटत जातात. म्हणजे बघा बऱ्याचदा प्रश्न, सगळ्यात जास्त विचारला जाणारा प्रश्न की ताई स्वामी सेवा म्हणजे नॉनव्हेज खातो तर स्वामी सेवा करावी की नाही.
कुठलीही गोष्ट एका दिवसात सुटत नाही. तुम्ही सेवा करायला लागा, आपोआपच या गोष्टींचा तुम्हाला कुठेतरी मनामधून त्या गोष्टी निघून जातात, त्या गोष्टी कमी व्हायला लागतात. जेव्हा तुम्ही मनापासून सेवा कराल तेव्हाच हे होतं. तर त्यामुळे तुम्ही फक्त सेवा करायला लागा. बाकी आपल्याकडून काय घ्यायचं आहे, कुठल्या वाईट गोष्टी काढून टाकायच्या, कुठल्या चांगल्या गोष्टी आणायच्या, कुठले दुःख द्यायचे, कुठले सं संकटं द्यायचे किंवा कुठलं सुख द्यायचं, हे स्वामी महाराज बघून घेत असतात. म्हणून बघा, महाराजांचं स्थान खरंच आपल्या आयुष्यामध्ये खूप आहे. हम गया नहीं जिंदा है याची प्रचिती क्षणोक्षणी आपल्याला येते. कुणाचीही ओंजळ जी आहे ना ती कधीही महाराज रिकामी सोडत नाही. आपण जी काही सेवा करतो त्याचे ते महाराज जे आहे ते परतफेड करतच असतात आणि हा कित्येक जणांचा अनुभव आहे. म्हणून बघा, आपल्या आपण नेहमी आपलं वागणं चांगलं ठेवा, कोणाला फसवू नका. एका साईडला तुम्ही कोणाला तरी फसवताय, खोटं बोलताय आणि दुसरीकडे स्वामी स्वामी करताय, कसं काय स्वामी तुमचं सगळं ऐकतील? तर त्यामुळे बघा, आपलं मन शुद्ध पाहिजे. आपल्यावर आज गरिबी आहे का श्रीमंत, आपण आपण खूप श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही आज गरीब असाल तरीसुद्धा तुम्ही मनापासून सेवा करा. महाराज बरोबर ज्याला जेवढं द्यायचं त्याला तेवढं देतात, ज्याच्याकडून जे हिरावून घ्यायचं ते महाराज हिरावूनच घेतात. तर त्यामुळे बघा, फक्त मनापासून सेवा करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या मनामध्ये बघा बरेचदा विचार येत असतात, काहीतरी कुठेतरी राहून गेलं आहे, नक्की काय ते आपल्याला कळत नाही, किंवा कोणाचे पैसे द्यायचे राहून गेलेले आहे. कधी कधी मुद्दामून ते राहून जातात किंवा कधी कधी आपण विसरून जातो, कुणाचा आपण अपमान केला आहे, अपमान मुद्दाम केला की आपण म्हणजे आपल्याला कळालंच नाही. तर हे सुद्धा आपल्याला, आपण स्वतः काय करतो याच्यावर सुद्धा आपण विचार केला पाहिजे. कोणाच्या दुःखाला आपण कारणीभूत ठरता कामा नये. म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टी असतात, आपल्या वागण्यातून सुद्धा आपण सेवा घडवत असतो. आपण जेव्हा एखाद्याला मदत करतो तर ती सुद्धा एक सेवा झाली. म्हणून असं नाही की देवासमोर बसून जेव्हा तुम्ही पोथी वाचतात तेव्हाच सेवा होते, असं अजिबात नाही आहे. तुम्ही लोकांशी कसे वागतात, त्यानंतर कोणाला मदतीला धावून जातात का, ही सुद्धा गोष्ट तितकीच महत्त्वाची आहे. बघा, आपण अगदी ए सी लावून झोपतो रात्रभर, ऊन आहे, उन्हाळा आहे त्यामुळे ए सी लावून झोपतो, पण तरीसुद्धा झोप येत नाही. का बरं? कुठेतरी आपल्या मनामध्ये काहीतरी विचार येत असतात, कधीतरी आपल्या कर्माचे सुद्धा काहीतरी आपल्याला कधीतरी पश्चाताप होत असतो. आणि हां, महत्त्वाचं म्हणजे काही चूक झाली तर माफी मागा. माफी मागायला अजिबात ला लाजायची गरज नाही आणि त्यामध्ये कमीपणासुद्धा काही नाही आहे. जेव्हा तुम्ही लोकांना फसवत नाही, जेव्हा तुमचं वागणं चांगलं आहे, सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित करतात, कोणाला कधी फसवत नाही, कोणाला काही बोलत नाही, कोणाचा अपमान करत नाही, त्यावेळेस तुम्हाला कडक उन्हामध्ये सुद्धा व्यवस्थित झोप लागते, त्यावेळेस ए सीची सुद्धा गरज पडत नाही. तर बघा, मला सांगायचं एवढंच आहे की फक्त आपलं मन स्वच्छ असलं पाहिजे. प्रसन्न मनाने आपण एक मिनटं जरी स्वामींसमोर बसलो, स्वामींची सेवा केली तरीसुद्धा सर्व काही आपल्याला मिळून जातं. तुम्ही या गोष्टी करून बघा, तुम्हाला अनुभव स्वतः यायला लागतील. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.